पुसद तहसील चौकात वृद्धाला मारहाण, शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. पुसद शहरातील तहसील चौकात एका एकोणसत्तर वर्षीय वृद्धाला रस्त्यात अडवून मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार फिर्यादी लक्ष्मण धावजी राठोड वय एकोणसत्तर वर्ष, राहणार मैनाबाई नगर, इटावावाड, पुसद व आरोपी काशीनाथ धर्मा पवार वय छप्पन वर्ष, राहणार मुंगशी यांचे आपसात घरगुती वाद सुरू होते. फिर्यादी लक्ष्मण राठोड यांचा भाऊ व पत्नीने पोलिसात तक्रारसुद्धा दिली होती. त्यानंतर फिर्यादी हे आपल्या भावाला भेटण्याकरिता जात असताना पुसद येथील तहसील चौकात आरोपी काशीनाथ धर्मा पवार व अन्य दोन जणांनी फिर्यादीला अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व जीवाने मारण्याची धमकी दिली. अशा फिर्यादवरून पोलीस स्टेशन पुसद शहर येथे आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे.